यशश्री शिंदे हत्या प्रकरणी उरणच्या जनतेचा निषेध मोर्चा. उरणमध्ये यशश्री शिंदे ही 22 वर्षाची युवती हरवल्याची तक्रार गुरुवार दिनांक 25 जुलै 2024 रोजी उरण पोलीस ठाण्यात नोंदविण्यात आली होती. उरण पोलीस ठाण्यामार्फत सदर बेपत्ता तरुणीचा शोध सुरू होता. मात्र शुक्रवारी दिनांक 26 जुलै 2024 रोजी सदर तरुणीचा मृतदेह उरणमधील कोटनाका येथील पेट्रोल पंपाजवळ सापडला. सदर तरुणीचा मृतदेह इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालय येथे नेण्यात आला. सदर तरुणीचा पोस्टमार्टम केल्यानंतर तिच्यावर धारदार शस्त्राने वार करून तिची हत्या केल्याचे निष्पन्न झाले. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली. मात्र आरोपीला पकडण्यात पोलीस प्रशासनाला अपयश आल्याने नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले होते. सर्वच राजकीय पक्षांनी, विविध सामाजिक संस्था, संघटनांनी निषेध करण्यासाठी उरणमध्ये एकत्र येण्याचे आवाहन केले होते. त्या अनुषंगाने सकाळी 10 वाजता महात्मा गांधी पुतळा, मोरा रोड, उरण शहर येथे निषेध करण्यासाठी सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध सामाजिक संस्था, संघटनेचे पदाधिकारी, सदस्य एकत्र आले होते. सर्वांनी एकत्र येत यशश्री शिंदे हत्या घटनेचा निषेध केला. संशयित आरोपी दाऊद शेख याला त्वरित अटक करून फाशीची शिक्षा देण्यात यावी. उरणमध्ये महिलांवरील अत्याचार, बलात्कार असे प्रकार थांबवावेत या प्रमुख मागणीसाठी उरणमध्ये निषेध मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चा उरण शहरातील महात्मा गांधी पुतळा ते राजपाल नाका, चार फाटा ते परत राजपाल नाका मार्गे उरण पोलीस स्टेशन अशा मार्गाने निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात पुरुष वर्ग, युवा वर्ग यांच्यासोबत महिला भगिनींचा सहभाग हा लक्षणीय होता. महिला सुद्धा यावेळी आक्रमक झाल्या असल्याचे चित्र पाहायला मिळाले. सदर निंदनीय घटनेचा निषेध म्हणून उरणमधील सर्व व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवली होती. यावेळी उरणच्या व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद पाळून यशश्री शिंदेच्या हत्येचा निषेध केला. सदर संतप्त झालेल्या मोर्चेकरांनी उरण पोलीस स्टेशनला घेराव घातला. यावेळी मोर्चेकरांनी पोलीस प्रशासनाला जाब विचारला, तेव्हा उपस्थित उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोते पाटील यांनी जनतेला शांततेचे आवाहन केले आहे.
आरोपीचा शोध सुरू असून कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, कोणीही कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नका. यशश्री शिंदे हिला न्याय मिळवून देणार असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोते पाटील यांनी यावेळी सांगितले. संतप्त नागरिकांनी जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही अशी भूमिका घेतली. मात्र पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर आरोपीला पकडण्याचे व कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिल्याने मोर्चास तात्पुरते स्थगित करण्यात आले. मात्र आरोपीला पकडले नाही तसेच कठोर कारवाई केली नाही तर उरणमध्ये तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा मोर्चातील संतप्त नागरिकांनी पोलीस प्रशासनाला दिला आहे. सामाजिक कार्यकर्ते, विविध हिंदुत्ववादी संघटनेचे प्रतिनिधी, विविध महिला संघटनेचे पदाधिकारी यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोते पाटील यांची भेट घेऊन आरोपीला फाशी देण्याची मागणी केली.
कोणी केलं तो विकृत असल्याशिवाय असा प्रकार करू शकत नाही, कारण जनावरंसुद्धा अशी करत नाही अशा पद्धतीने त्याने केलेलं आहे. त्याबद्दल संपूर्ण म्हणजे संपूर्ण मानव जातीचा काळीमा लावणार कृत्य त्याने केलेलं आहे. आणि पोलिसांनी पण या इकडे आत्ता सध्या म्हणजे आधी इनिशियली घेतलं की नाही हा मोठा वादाचा विषय आहे, पण तो आत्ता पोलिसांनी ज्या पद्धतीने ॲक्शन घेत आहेत मला पूर्ण खात्री आहे की उद्यापर्यंत त्या आरोपीला इथे आणतील, कारण ज्या पद्धतीने त्यांच्या 3-3 टीम तिथे गेलेल्या आहेत कर्नाटकामध्ये त्याला शोधायला, तर हे जे काय झालं आहे ते अत्यंत म्हणजे ज्याला अमानवी म्हणता येईल अशा पद्धतीने केलं आहे आणि त्यामुळे त्याचा जेवढा निषेध करावा तेवढा थोडा आहे. आणि अशा विकृत माणसाला खऱ्या अर्थानं माझं प्रामाणिक मत आहे की ह्या इथे लोकांच्या हातातच द्या, तरच ह्या इथे लोक म्हणजे अशी परत कोणी इथे अशी घटना करण्याच्या आधी 10 वेळा विचार करेल की हे जे काही झालेलं आहे, कारण ही अत्यंत दुर्दैवी आहे. आणि माझं दुसरं एक इथे सांगणं असेल पोलीस स्टेशनला की हे उरण आता कसं आहे, एक JNPT इथे असल्यामुळं फार बाहेरची लोकं आलेली आहेत, म्हणजे कोण बांगलादेशी आहे, कोण बिहारी आहे, कोण UP आहे, कोण कर्नाटक आहे, आणि कोणाचा कोणाला काही थांग पत्ता लागत नाही, ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे पोलिसांनी सुद्धा ही सर्व जी काही बाहेरची मंडळी आली त्यांच्यावरती एक वॉच ठेवावा, त्यांचे संपूर्ण रेकॉर्ड त्यांच्याकडे असायला पाहिजे, जेणेकरून या इथं राहणारा जो ओरिजिनल उरणचा वासी आहेत त्यांना कुठेतरी सुरक्षा मिळेल. नाही तर खरं म्हणजे हे जे आता ही आता मोठमोठ्या इथे हे गोडाऊन्स आणि इतर सर्व आलेले आहेत, त्यामुळे इथे परप्रांतीय लोकांचा प्रचंड मोठा वावर इथे दिसतोय आणि त्याचा परिणाम म्हणून ह्या सर्व गोष्टी घडत आहेत. कारण आता हा मुलगासुद्धा परप्रांतीय आहे, तेव्हा हे सर्व पोलिसांनी लक्षात घ्यावं आणि त्या पद्धतीने पुढील म्हणजे कृती करावी. या सर्व परप्रांतीयांची नोंद त्याने त्यांच्याकडे ठेवली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि त्या पद्धतीने जे घरमालक अशा पद्धतीने या परप्रांतीयांना घरी घरी ठेवतात म्हणजे भाड्याने वगैरे, तर पोलिसांनी कंपल्सरी करा, नाही तर त्या घर मालकावर केसेस करा जे अशा माणसांना आपल्या घरी ठेवतात आणि पोलिसांना कळवत नाही की परप्रांतीय आमच्याकडे राहतात. कारण तो रेकॉर्ड जर तयार झाला तर खऱ्या अर्थाने पोलिसांना सुद्धा सोपं जाईल आणि त्यांच्यावरती सुद्धा थोडा वचक राहील असं माझं मत आहे.
सर, काही समाजकंटक जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, तशा लोकांना काय तुम्ही आवाहन कराल?
नाही, माझं म्हणणं आहे की शांतीने हे घ्या, कुठचंही ह्याच्यामध्ये जाती आणि धार्मिक तेढ करण्याचं नाही, पण हा जो एक आहे हा एक विकृत व्यक्तीने केलेलं कृत्य आहे आणि त्यामुळं एका माणसासाठी धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करणं माझ्या मते मूर्खपणा आहे. कारण धर्म हा माणसासाठी असतो, माणूस धर्मासाठी नसतो, एवढं लक्षात घ्या आणि त्या पद्धतीने वागा एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
सर, SITची चौकशी व्हावी का?
नाही, आधी पोलीस कुठपर्यंत जातात ते बघू. पोलिसांनी जर हे योग्य पद्धतीने हे चौकशी केली तर मग पुढे जाण्याची गरज नाही, पण जर नाही केली तर SITची मागणी आपण नक्की करूया.
दिरंगाई केली तर. धन्यवाद.
धन्यवाद.
चला.
उरणमधील यशश्री शिंदे, कोपरखैरणे येथील अक्षता म्हात्रे अशा किती महिलांची हत्या व बलात्कार डोळ्यादेखत होताना पाहणार आहोत. महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आल्याने गृह मंत्रालयाबाबत जनमानसात संतापाची लाट पसरली आहे. महिलांना बिनधास्तपणे वावरणे, श्वास घेणे सुद्धा जिकरीचे ठरले आहे. आता यावर राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसांना राज्यात महिलांवर होणारे खुनी हल्ले, बलात्काराचे प्रकार थांबवण्यात यश येते की अपयश हे पाहणे तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. उरणवरून विठ्ठल ममताबादेसोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, उरण, रायगड.